पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
सहकाराच्या चळवळीमुळे शेतकऱ्यांच्या घरात समृद्धी आली, त्यांच्या मदतीने शिक्षण संस्था उभ्या राहिल्या. ग्रामीण भागात लक्ष्मीबरोबर सरस्वतीही नांदू लागली. मात्र मधल्या काळात देशात सहकार चळवळ अडचणीत येत असताना अमित शहा यांच्या रूपाने नवा आशेचा किरण Maharashtra आणि देशाला मिळाला, अशा शब्दात अमित शहा यांचे कौतुक करतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी साखर दरावरून तत्कालीन कृषीमंत्री शरद पवार यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली. केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा आज अहिल्यानगर जिल्हा दौऱ्यावर आहेत. लोणी येथे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या नूतनीकरण शुभारंभ शहा यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाला शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, भाजपाध्यक्ष रवींद्र चव्हाण तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी उपस्थित होते. अजित पवार यांनी केलेल्या भाषणात अमित शहा यांचे सहकार क्षेत्रातील योगदान अधोरेखित करताना शरद पवार यांच्यावर नाव न घेता टीका केली. आजवर अनेक कार्यकर्ते आले, पण साखरेचे भाव पडलेले असायचे. अगदी अठराशे दोन हजार रुपयापर्यंत साखरेचे भाव असायचे. पण एम एस पीनुसार दर मिळायला लागल्यानुसार कितीही झाले तरी एकतीसशेच्या आत साखर विकता येत नाही. अमित शहा यांच्यामुळे साखर उद्योगाला बळ मिळाले, असे अजित पवार म्हणाले. उपलब्ध जमिनीवर कमी पाण्यात कमी खतात ऊसाचे जास्त उत्पन्न करायला शिका, ए आयचा वापर करा, अशा सूचना अमित शहा यांनी दिल्या. या संदर्भात काही मदत लागली तर सांगा, N C D N C D सीकडून मदत देतो, असे आश्वासन अमित शहा यांनी दिल्याचे अजित पवार यांनी सांगितले. सहकार म्हणजे केवळ संस्था नाही आणि सहकार म्हणजे केवळ मी नाही तर आपण आहे, हीच Maharashtra ची ताकद आहे, असेही अजित पवार यांनी नमूद केले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.